चौकामध्ये जर तुम्ही फ्लॅक्सद्वारे जर ते ड्रॉ करून दिलं, दाखवलं, तर आता काही सगळेच आलेले नाही आहेत, जे लोक नाही आले त्यांना पण कळेल की ड्रॉद्वारे की कुठे आपल्याला विसर्जन करायचं आणि कशा प्रकारे जायचं आहे. तर फ्लॅक्स बरोबर करून घ्या.
मला वाटते सगळ्या मंडळाचं आम्ही फॉरवर्ड केलेलं आणि चर्चा बऱ्यापैकी झालं. तुम्हाला एकच सगळ्यांना मंडळवाल्यांना विनंती, शिस्त पाळा. जे काही नियम ठरवले ते आपल्याकरता आपल्याकरता असतात, लोकांकरता असतात. आपल्या कार्यकर्त्यांना जरा नीट सांगा. अति उत्साहामध्ये, म्हणजे काय जाणून बुजून कोण करत नाही, अति उत्साहामध्ये कोण थोडं गर्दी झाल्यावर जरा जोर येतो माणसाला, तर तसा जोर करायला जाऊ नका. आणि पोलीस डिपार्टमेंटला पण विनंती आहे, काही कार्यकर्ते अतिउत्साही असतात, सांभाळून घ्या.
आजची बैठकीचे.